नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. आजच्या या सोशल मीडियाच्या जगामध्ये आपल्याला कुठेही जाण्यासाठी गुगल खूप महत्त्वाचा ठरतो. गुगल मॅपच्या साहाय्याने आपण कुठेही पोहोचू शकतो, पण याच गुगल मॅपने धोका दिलेला आहे. एक भीषण अपघात या गुगल मॅपमुळे घडलेला आहे आणि सिमरन आणि शिवानीचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला असून 2 जण अजूनही जखमी आहे. पण नेमकं घडलं काय आहे हे सविस्तररित्या जाणून घेण्यासाठी आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तुम्ही CM marathi news चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. उत्तर प्रदेशातील मुरादाबादमध्ये एक हृदयद्रावक घटना घडली. भीषण अपघात त्या ठिकाणी झालेला आहे. कंटेनरने नैनितालहून परतणाऱ्या कारला जोरदार धडक दिली. अपघातानंतर कार लॉक झाल्याने कारमधील चारही जण बराच वेळ कारमध्ये अडकून राहिल्याचं सांगण्यात येत आहे. या अपघातात 2 मुलींचा मृत्यू झाला आहे तर 2 तरुण गंभीर जखमी आहेत. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नैनितालवरून घरी परतणाऱ्या 4 जणांच्या कारला सिमेंट पाईपने भरलेल्या कंटेनरने धडक दिली. या अपघातात सिमरन आणि शिवानी यांचा जागीच मृत्यू झाला तर राहुल आणि संजू गंभीर जखमी असल्याचं सांगितलं जात आहे. काल रात्री 12 वाजताच्या सुमारास दिल्ली लखनौ महामार्गावर हा भीषण अपघात घडलेला आहे. भीषण अपघाताबाबत पोलिसांनी मोठा खुलासा केला आहे. पोलिसांनी सांगितलं की कार चालक गुगल मॅप्सद्वारे दिल्लीला जाण्याचा प्रयत्न करत असताना मुरादाबाद बायपासकडे वळताना विरुद्ध दिशेने येणाऱ्या ट्रकने त्याला धडक दिली. अपघातादरम्यान कार लॉक झाल्यामुळे 2 तरुण आणि 2 तरुणी गाडीत अडकले होते. या अपघातात दोनही मुलींचा मृत्यू झाला तर गंभीर जखमी झालेल्या दोनही मुलांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. SP city Moradabad Kumar Ram Vijay यांनी दिलेल्या माहितीनुसार कारमधील 4 जण नैनितालहून हरियाणातील रोहतकला परतत होते. एका ट्रकने त्यांच्या कारला धडक दिली तेव्हा शिवानी आणि सिमरन नावाच्या 2 मुलींचा जागीच मृत्यू झाला व 2 तरुण गंभीर जखमी आहे. पोस्टमॉर्टमनंतर मुलींचे मृतदेह त्यांच्या कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आले. गुगल मॅप सुरू होतं आणि शॉर्टकट रस्ता दाखवत असल्याने कार चुकीच्या बाजूने चालवली गेली. गुगल मॅपने धोका दिल्याचं या ठिकाणी म्हटलं जात आहे. पोलीस याचा अधिक तपास करत आहे. तर या घटनेबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.